शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Rahul Bhokare, कसबे डिग्रज. माझी veetrag ऊस रोपवाटिका कसबे डिग्रज सांगलीमध्ये आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात व आसपासच्या राज्यात सगळीकडे रोपं देतो. आज आपण अ, नंदुरबार जिल्हा शहादा तालुका म्हसवड म- मध्ये मसावत मध्ये आहे.
मसावत मसावत.
आज आता आपण इथं दुर्गा खांडसरी शुगर मिल्स या कारखान्यामार्फत आपण अ, दादा नाव काय?
इस्राईल नवाब तेली.
इस्राईल नवाब तेली या शेतकऱ्यांना कारखान्यामार्फत आपण पी डी एन पंधरा झिरो बारा ह्या पाडेगाव ऊस संशोधन केंद्राची नवीन जात आपण दिलेली आहे. रोपं अतिशय सुंदर असून ही रोपं आपण कारखान्यामार्फत शेतकऱ्यांना बियाणे वाढीसाठी देत आहोत. तर आज दिनांक तीस एप्रिल असून अ, पुढील वर्षासाठी दोन हजार पंचवीसमध्ये बियाण्यासाठी आपण हा अ, नवीन जातीचं रोप देत असून, दादा रोप कसं वाटलं तुम्हाला?
हे एकदम छान आहे, एक नंबर रोप.
हा, तर आपण इकडं एक सत्तर हजार रोपं कारखान्याला दिलेलं असून आज त्याच्या आधी पण आपण एम पीच्या मेघतुला या कारखान्याची साठी पण आपण रोपं दिलेले आहेत. त्या अ, मालकांचे सात कारखाने असून आपण सगळ्या कारखान्यामध्ये वितरित करणार आहोत. तर आपण सगळ्या महाराष्ट्रात व आसपासच्या राज्यात सुद्धा देत असून तुम्हाला जर बियाणं आवश्यक असेल तर जरूर संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर शहाण्णव पंच्याहत्तर. नमस्कार.